कल्याण रेल्वे स्टेशन परिसरात साचलं होतं गुडघाभर पाणी. केडीएमसीने साचलेले पाणी उपसण्यासाठी तीन पंप लावले. वाहनतळ समोरील रस्त्यावर गटार नसल्याने पाणी साचले. प्रकरण न्यायप्रविष्ट असल्याने गटारे बनवण्यास अडथळे. केडीएमसी अधिकारी रोहिणी लोकरे यांची माहिती.
आता या ठिकाणी ॲक्च्युली स्टेशन परिसरामध्ये म्हणजे इथून आपल्या एम एल पीपासून पुढे कुठेही पाणी नाही आहे. फक्त या दीपक हॉटेलपासून पुढे एक पन्नास मीटर एरियामध्ये पाणी आहे. Because इथे गटर झालेली नाही आहे. इथे आपल्याला गटर करू दिली जात नाही आहे. त्यांचे काही विषय आहेत टाउन प्लॅनिंगशी संबंधित, ते झाल्याशिवाय गटार करू देत नाही आणि त्यामुळे या ठिकाणी पाणी साठलेलं आहे. हे पाणी काढण्यासाठी आता आम्ही दहा एच पीचे तीन पंप लावलेले आहेत. आपण बघताय की आता ह्या अर्ध्या तासामध्ये जवळपास आपण सहा इंच पाण्याची पातळी कमी केलेली आहे. आज पुढच्या अर्ध्या तासामध्ये हे सगळं पाणी इथून आपण पूर्णपणे पाण्याचा निचरा या ठिकाणी पा पंप लावून करतोय.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.